एसटी महामंडळाच्या बसेसमध्ये 15% भाडेवाढ करण्यात आली. त्यामुळे राज्यभरामध्ये ठाकरे गटाकडनं आंदोलन करून सरकारचा जाहीर निषेध करण्यात येतोय आणि याच पार्श्वभूमीवर जालना शहरामधील बसस्थानक परिसरामध्ये ठाकरे गटाकडनं आंदोलन करण्यात आलंय. एसटी महामंडळाच्या बसेसमध्ये 15% भाडेवाढ केल्यानं राज्यभरामध्ये ठाकरे गटाकडनं आज आंदोलन करून सरकारचा जाहीर निषेध करण्यात येतोय आणि या पार्श्वभूमीवर जालना शहरामधील बसस्थानक परिसरामध्ये ठाकरे गटाकडनं आंदोलन करण्यात आलंय. जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली आहे. 15% झालेली दरवाढ ही रद्द करण्यात यावी, अन्यथा शिवसेनेतर्फे यापेक्षा देखील उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
महाराष्ट्राच्या या निर्दयी सत्ताधारी सरकारने आज गोरगरिबांच्या सर्वात सोयीची जी यातायातची वस्तू आहे एसटी महामंडळ, त्या एसटी बसचे भाडे 15 टक्क्यांनी वाढवलेले आहेत. सामान्य माणूस अगोदरच महागाईने फार मेटकुटीस आलेला आहे आणि असं असताना सुद्धा या गव्हर्नमेंटने, या सरकारने 15% वाढून, एकतर एसटी महामंडळाची परिस्थिती अशी आहे, जी बस फक्त 10 वर्ष वापरू शकतात ती बस 20-20 वर्षापासून इथं चालू आहे. एका ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना सुविधा आणि सवलत द्यायची आणि दुसऱ्या ठिकाणी 15% दरवाढ करून सामान्य माणसाच्या खिशातून हे पैसे काढायचे. वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकांचं खाण्याचं बिल म्हणजे बापाचं खाण्याचं बिल मुलाकडून फाडून घ्यायचं, ही पद्धत या सरकारने चालू केलेली आहे. आणि या दरवाढीच्या विरोधात आम्ही जिल्हा शिवसेनेतर्फे या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाकडून निषेध व्यक्त केला आहे. आमचे सन्मान्य जिल्हा प्रमुख भास्कररावजी आंबेकर, तालुका प्रमुख आदरणीय हरिहरजी शिंदे, उपजिल्हा प्रमुख बाबू मामा पवार, माझे सहकारी शहर प्रमुख घनश्याम खाकीवाले, दुर्गेश कटोटीवाले व सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी शहर शिवसेनेतर्फे आणि जिल्हा शिवसेनेतर्फे या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे.
सरकारला तुमचा
किशोर शिरसाट, सी 24 तास, जालना. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri.